असं आजपर्यंत कोणाच बनवलं नव्हतं.
कडक कडक.
हम्म. हे फक्त मीच बनवले.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे पहाटेची आणि आज दिनांक आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर आज ना इथे आमच्या क्लब हाऊसमध्ये ना एक शिबिर होणार आहे, म्हणजे स्वस्थ नारी सशक्त परिवार असं काहीतरी ते अभियान आहे आणि ते होणार आहे. त्याच्यासाठी ना कालपासून इथे क्लब हाऊसमध्ये तयारी करून ठेवली होती. तर आता इथे मी आली आहे बाथरूममध्ये. तर इथे ना कपडे निरम्यात घालते, कारण की मी पहाटे उठून साहेबांना डबा वगैरे बनवून दिला आणि तो व्हिडिओ काही मी शूट केला नाही. डबा वगैरे दिला, किचनची क्लिनिंग केली आणि त्यानंतर इथे मी आली आहे कपडे निरम्यात भिजायला घालायला. आणि ना आजचा व्हिडिओ ना मी पूर्ण डिटेलमध्ये असा शूट केला नाही, कारण की माझी तब्येत खराब होती. तुम्हाला तर मी अगोदर सांगितलेलं आहे की महिन्यातून एकदा प्रत्येक लेडीजची तब्येत खराब होतच असते आणि त्यामध्ये ना मग मला कामं वगैरे जास्ती करायचं म्हणजे खूप अवघड होतं. तर कसंबसं मी कामं आवरलेली आहेत आणि ती कामं ना व्हिडिओ शूट करायची म्हणलं ना तर ते खूपच जास्ती अवघड झालं असतं माझ्यासाठी. त्यामुळं ना मी जेवढं होतं आहे तेवढं थोडं थोडं मी व्हिडिओ शूटिंग केलेली आहे आणि जास्ती डिटेलमध्ये काही सगळे कामं मी व्हिडिओ शूट करत बसले नाही. त्यामुळं आजचा व्हिडिओ ना एकदम छोटासा असणार आहे आणि जास्ती डिटेलमध्ये नसणार आहे. तर फ्रेंड्स, कपडे निरम्यात भिजायला घातले आणि त्यानंतर मी इथे किचनमध्ये आली होती. तर किचन म्हणजे किचनची क्लिनिंग करून ना जवळजवळ तीन ते चार दिवस झालेले आहेत. पण ना हे फ्रीजचा जो कपडा होता वरती झाकलेला तो मी धुवून टाकला होता त्या दिवशीच. तर तो पुन्हा या फ्रीजवरती टाकायचा काय माझ्या लक्षातच येत नव्हतं आणि ते कपडा ना अनुताईने घडी करून कपाटामध्ये ठेवला होता, त्यामुळं तर ते लक्षात येतच नव्हतं. तर आज ना मी काहीतरी कामासाठी कपाट उघडलं आणि मला तो कपडा दिसला, तर मग आज फायनली हे कपडा मी याच्यावरती टाकून घेते. आणि फ्रीजचे ना बाहेरची जी क्लिनिंग आहे ती मी रोजच्या रोज मी जेव्हा डस्टिंग असते ना माझी सकाळच्या टायमाला, तेव्हा मी ही फ्रीजच्या वरची बाजू जी असते ती पुसून घेत असते, म्हणजे डोअर वगैरे, कारण की आपण सारखं फ्रीज उघडतो वगैरे किंवा काही भाजीचा हात किंवा कशाचा हात काही लागला तर ते म्हणजे डाग पडतो ना त्या हँडलला, त्यामुळं ना मी रोजच्या डस्टिंगमध्ये ही फ्रीजची जी बाहेरची बाजू आहे ती पुसत असते आणि फ्रीजच्या आतमधली जी बाजू आहे ती हप्त्यातून एकदा मी कपड्याने फक्त पुसून घेते. त्यामुळं ना फ्रीजला डीप क्लिनिंग करायची वगैरे काही गरज पडत नाही माझ्या. आणि हप्त्यातून एकदा जर आपण फ्रीजच्या आतमधली बाजू फक्त कपड्याने जरी पुसून घेतली ना तरी आपलं फ्रीज ना एकदम मेंटेन राहतं आणि स्वच्छ राहतं. कारण की त्यामध्ये जी न लागणाऱ्या काही वस्तू असतात, काही पदार्थ असतात खराब झालेले, जे आपण फ्रीजमध्ये ठेवून देतो आणि तिथंच विसरून जातो, तर ते पदार्थसुद्धा बाहेर निघतात. त्यामुळं ना मी हप्त्यातून एकदा आतमधल्या साईडने फ्रीजची क्लिनिंग करून घेत असते आणि रोजच्या रोज बाहेरून डस्टिंग करून घेत असते. तर आता इथे मी सुरुवात केलेली आहे मुलांसाठी नाश्ता बनवण्याची. तर आज ना मी पोहा आणि रवा मिक्स करून डोसे बनवणार आहे आणि सोबत टोमॅटोची चटणी बनवणार आहे. तर सगळ्यात अगोदर ना मी चटणी बनवायलाच इथे सुरुवात केली आहे, कारण की ना रवा आणि पोहा भिजत घालण्यासाठी दही पण लागते, दहीची गरज होती. तर दही सध्या माझ्याकडे नव्हती, तर आता वैभवदादाला मी दुकानला पाठवणार आहे दही आणायला. त्यामुळं ना मग मी विचार केला की वैभवदादाचं होईपर्यंत अगोदर चटणीच उरकून घ्यावी, त्यामुळं मग मी चटणीची तयारी करत आहे इथे. आणि चटणी बनवण्यासाठी ना मी चार पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक दोन हिरव्या मिरच्या, बस एवढंच, फक्त चार साहित्यच फक्त लागणार आहे चटणी बनवण्यासाठी. एकदम साधी सिंपल अशी चटणी आहे, पण खूप टेस्टी लागते ही. म्हणजे याची टेस्ट ना जसं ते सांबर असतं ना सांबर, त्याच्यासारखी टेस्ट असते. तर मी काल फर्स्ट टाईम ही चटणी बनवली होती, मी पण यूट्यूबवरती बघूनच बनवली, पण एवढी टेस्टी झाली होती की मला ना इडली डोसा वगैरे कधीही खाण्यासाठी ना बनवते ना मी जेव्हा, तेव्हा माझ्या घरातल्या लोकांना सगळ्यांना ती ग्रीनवाली चटणी आवडते आणि मी ग्रीनवाली चटणीच बनवत बनवत असते कायमची. पण ना मला खरं तर मला ना सांबार आवडतं जास्ती त्या ग्रीनवाली चटणीपेक्षा. पण ना सांबार बनवण्यासाठी तर खूप खूप झंझटमारी करावी लागते, त्यामुळं ना मग मी ते बनवायचं सोडून देते. जे सांबार आवडत जरी असलं तरी पण ते बनवणं खूप अवघड आहे, त्यामुळं ना ते बनवत नाही मी कधीच. पण कालची ही चटणी जशी मी खाल्ली ना तसं मला ना सेम टेस्ट याची ना सांबारसारखीच लागली. म्हणजे एकदम साधं सिंपल सोपं असं सांबारच आहे हे दुसरं. तर तुम्ही पण एकदा बनवून नक्कीच बघा ही चटणी. तर आता इथे मी पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये फक्त एक चमचा मी तेल टाकले आणि आता याच्यामध्ये ना टाकणार आहे आठ दहा लसणाच्या पाकळ्या.
आणि त्यानंतर टाकणार आहे टोमॅटो. आणि आता या अशा प्रकारे ना हे टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या आणि कांदा आणि हिरव्या दोन मिरच्या हे सगळं ना अशा प्रकारे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. म्हणजे दोन्ही साईडनी हे टोमॅटो ना आलटून पलटून फ्राय करून घ्यायचे. आणि हे लवकर फ्राय व्हावं त्यासाठी ना मी याच्यावरती थोडंसं मीठ टाकलं, तर थोडंसंच मीठ टाकलं आहे, जर लागलं तर नंतर अजून टाकता येईल, पण आता थोडंसं टाकलं आहे. तर अशा प्रकारे ना हे चार जे वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर ते फ्राय करून घ्यायच्या, याचा कलर चेंज होईपर्यंत. तर हे ना फ्राय करायला ठेवलं आणि तेवढ्यात वैभवदादाचा आवाज आला, तर त्याला त्याचं एक पुस्तक भेटत नव्हतं, तर ते पुस्तक शोधून देण्यासाठी मी गेले निघून आणि अनुताई इथे हे सगळं फ्राय करून घेतलं तिने तोपर्यंत. आणि आता ना वैभवदादांनी जाऊन दुकानातून दही घेऊन आला होता, तर आता मी पटकन हे भिजायला घालते आणि हे फक्त ना पाच मिनटंच भिजवून घ्यायचं असतं. तर इथे ना मी पोहे अर्धा डब्बा घेतलेला आहे आणि पोहे ना मी जाळीमध्ये यासाठी घेतले की याला ना व्यवस्थित चाळता पण येईल आणि काही कचरा वगैरे काढून ह्याला स्वच्छ धुवून पण घेता येईल, त्यामुळं जाळीमध्ये घेतले. तर आता इथे पोहे धुवून पण घेतलेले आहेत मी आणि आता घेणार आहे मी म्हणजे अर्धा डब्यापेक्षा थोडंसं जास्ती असा बारीक रवा. तर पोहे अर्धा डबा घेतलेले आहेत आणि रवा त्यापेक्षा थोडासा जास्ती घेतलेला आहे. तर हे बघा एवढा. आणि आता हे पोहे जे आहेत ते धुतलेले पोहे मी ह्या बाउलमध्ये काढून घेतले आणि आता ह्या बाउलमध्येच ना सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. तर पोहे छान भिजलेले आहेत, तर आता याच्यामध्ये टाकणार आहे रवा. आणि रवा बारीक असो किंवा मोठा असो काही फरक नाही पडत, कारण की याला वाटूनच घ्यायचं आहे नंतर. तर आता याच्यामध्येच टाकणार आहे मी अर्धा डब्बा दही. तर एकच माप ठेवायचं, एकच वाटी किंवा डब्बा वगैरे काहीतरी ठेवायचं. तर मी इथे डब्याचं माप ठेवलं आहे आणि त्याच डब्याने आता अर्धा डब्बा मी पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. तर तसं तर ना दीड डब्बा टाकणार आहे पाणी, पण ते थोडं थोडं करून. तर आता अगोदर मी अर्धा डब्बा पाणी टाकलेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून घेतलं की म्हणजे म्हणजे रवा पूर्ण भिजला पाहिजे ह्या पाण्यामध्ये आणि दह्यामध्ये, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि साईडला काढून ठेवलं मी. त्यानंतर आता इथे तोपर्यंत आपले जे हे फ्राय केलेले टोमॅटो, कांदे, मिरची आणि लसूण जे होतं ना ते सगळं थंड झालेलं आहे.
कारण की ना गरम गरम कधी जर आपण असं वाटायला घेतलं आणि मिक्सरला जर आपण डायरेक्टली जारमध्ये जर गरम गरम काही घेतलं वाटायला आणि लावलं ना मिक्सर, तर ते मिक्सरचं झाकण उडतं आणि पूर्ण जे चटणी वगैरे आहे ती आपल्या तोंडावरती येऊ शकते. त्यामुळं कधीही काही बा म्हणजे वाटायचं असलं ना तर ते अगोदर त्याला थंड करूनच घ्यायचं असतं. मी कधीच गरम वगैरे वाटत नाही कधी. तर आता इथे ना अनुताईसाठी आंघोळीला पाणी पण ठेवलं होतं आणि साईडला म्हणजे भात ठेवला होता शिजायला. तर हे जे जार आहे ना, ह्या जारचं झाकणच भेटत नव्हतं मला टायमावरती, त्यामुळं मी ते प्लेट ठेवून त्या जारवरती प्लेट ठेवून मी हे वाटून घेतलं सगळं. तर आता इथे तयार झालेली आहे आपली छान अशी टेस्टी चटणी. आणि ही चटणी ना दिसायला जरी एकदम साधी सिंपल दिसत असली तरी चवीला खूप भारी आणि छान लागते ही. तर याला ना जर तुम्हाला वाटत असेल की कलर आला असता तर चांगलं झालं असतं, पण कलर येणे काही गरजेचं नाही, खाणं म्हणजे चव असणं हे गरजेचं आहे माझ्या तर मते. पण जर तुम्हाला कलर पाहिजे असेल तर याच्यामध्ये ना तुम्ही काश्मीरी लाल मिरची वगैरे टाकू शकता एक एखादा चमचाभर. तर इथे आता चटणी तयार झालेली आहे आणि आता याला काहीही फोडणी वगैरे द्यायची काहीच गरज नाही. हे ना अशाच प्रकारे खाण्यासाठी घ्यायची, खूप टेस्टी लागते ही चटणी. तर आहे ना एकदम साधी सिंपल आणि म्हणजे काही साहित्य वगैरे दुसरं काही एक्स्ट्रा आणावं लागतच नाही ही चटणी बनवण्यासाठी. आणि तुम्ही जर एकदा बनवली ना तर तुम्ही सारखं सारखं ती चटणी बनवाल, एवढी टेस्टी लागते ती चटणी. तर आता इथे तोपर्यंत पाच मिनटं झालेली आहेत आणि रवा आणि पोहा चांगला भिजलेला आहे दह्यामध्ये आणि पाण्यामध्ये. तर आता हे पण वाटून घेणार आहे थोडं थोडं करून. तर मी अगोदर सगळं एक एकत्र करून वाटायचा प्रयत्न केला, पण जारमध्ये एवढं सगळं एकदम वाटणं हे होत नव्हतं. त्यामुळं मग मी नंतर ना त्याला डिवाईड केलं अर्धा अर्ध आणि वाटून घेतलं. एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे, कारण की डोसा बनवण्यासाठी आबडधोबड वाटलं तर मग डोसा व्यवस्थित होत नाही. त्यामुळे एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची याच्यामध्ये. आणि जर लागलं की थोडं थोडं पाणी पण टाकता येईल याच्यामध्ये, जसं लागेल तसं, कारण वाटणं एकदम बारीक वाटणं वाटण झालं पाहिजे हे. तर आता मी याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी. तर हे जे बाऊल होतं ज्याच्यामध्ये मी भिजायला घातलं होतं त्याच बाऊलमध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे व्यवस्थित असं फाईन वाटून घेतलं. तर हे बघा इथे एक बॅच वाटलेली आहे आणि त्यानंतर पुन्हा दुसरी बॅच. हे बघा दोन भागामध्ये मी डिवाइड करून वाटलं आणि एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे.
तर आता इथे तयार झालेल्या बॅटरमध्ये मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि याच्यामध्ये ना अर्धा चमचा पिठी साखर टाकली तर अजून टेस्ट वाढते याची, पण माझ्याकडे सध्या नव्हती पिठी साखर त्यामुळे मी नाही टाकली. आणि त्यानंतर आता मी टाकणार आहे याच्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर. तर बेकिंग पावडर पण टाकणं ना ऑप्शनल आहे, तुम्हाला जर असेल तर तुम्ही टाकू शकता आणि नसेल तर नाही टाकली तरी चालेल. तर बेकिंग पावडर टाकलं, त्यानंतर याच्यावरती थोडंसं पाणी टाकून घेतलं मी, कारण की हे ॲक्टिव्ह व्हावं त्यासाठी. आणि त्यानंतर ना ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता इथे झालेलं आहे आपलं डोसा बनवण्यासाठी मिश्रण तयार. तर इथे ना मी मुलांसाठी पटापट डोसे पण काढून देत होते, पण त्याचा व्हिडिओ वगैरे करायची म्हणजे वेळच नव्हती माझ्याकडे एवढी, कारण की वैभवदादाला ना उशीर झाला होता शाळेत जाण्यासाठी आणि त्याची आज लवकर शाळा होती, पण त्याच्या लक्षात नव्हतं की आज लवकर शाळा आहे. आणि त्याच्या अचानक लक्षात आलं की मम्मी आज मला थोडंसं लवकर जायचं आहे, त्यामुळं ना तो खूप घाई करत होता, म्हणून त्याला ना पटापट मी डोसे बनवून दिले आणि तो एक दोन डोसे खाल्ला आणि गेला शाळेमध्ये. आणि आज मी आणि अनुताई आम्ही दोघी पण त्याच्या शाळेमध्ये पण जाणार आहे आणि शिबिरमध्ये पण जाणार आहे. आणि हे सगळं करायला ना खूप उशीर होत होता, त्यामुळं ना मी जास्ती हे डोस्याचे वगैरे शूट करत बसले नाही. तर मी आता रविवारी मी हे डोसे पुन्हा बनवणार आहे, तर मी तुम्हाला डिटेलमध्ये शेअर करेन त्या टायमाला. आज थोडीशी घाई गडबड आहे तर समजून घ्या थोडंसं. तर इथे अनुताईचा चालला होता नाश्ता आणि तिचं चाललं होतं मम्मी लवकर कर, मम्मी लवकर कर, खूप उशीर होतोय, त्यामुळं ना मी जास्त शूटिंग वगैरे करत बसली नाही. तर पटापट नाश्ता आवरला आणि त्यानंतर आता निघालो आहे आम्ही, अगोदर शिबिरला जाणार आहे. तर शिबिरला गेलो, त्यानंतर शाळेमध्ये जाऊन पुन्हा घरी आलो आम्ही. तर ना इथे दोन डोश्याचं पीठ शिल्लक राहिलं होतं, खूप घाई गडबडीमध्ये पळालो होतो, त्यामुळे ना दोन डोसेचं पीठ म्हणजे एकच डोसेचं पीठ राहिलं होतं, पण अनुताईने त्यामध्ये दोन डोसे केले. इथे बघा अंड्याची पोळी जशी असते तशा प्रकारचे दोन डोसे तयार केले तिने, कारण मी तर खूप थकली होते, माझी ऑलरेडी तब्येत खराब होती आणि एवढं म्हणजे जवळजवळ दोन तास तर लागले आम्हाला बाहेरच, तर खूप थकले होते, त्यामुळं मी आराम केला आणि अनुताईने ते दोन डोसे बनवून घेतले आणि ते डोस्याचं पीठ संपवून टाकलं.
स्वतः बनवली म्हणून का?
क्रंची बनवलं ना.
पापड बनवले पापड.
मला असं आवडतं डोसा. असं वाटलं मला पापड खायला असं. हा बघ, असं त्याला अंड्याची पोळी बनवली.
हम्म. वैभवदादाला मोठे मोठे बनवून दिले.
मला असंच आवडतं.
चटणी कशी झाली चटणी?
Mind blowing.
मग ती ग्रीन वाली चटणी चांगली आहे का ही?
दोन्ही पण छान आहेत. माझ्या स्वप्नातला डोसा आहे.
असला
असं आजपर्यंत कोणाच बनवलं नव्हतं.
कडक कडक.
हम्म हे फक्त मीच बनवले. बिलीव्ह नाही होत मी एवढी छान शेफ आहे. वाव. हम्म.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो इथपर्यंतच होता. मी हा व्हिडिओ संपवते इथेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.